हाय हॅलो नमस्कार माझ्या लाडक्या ताईंनो दादांनो, तर आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर सकाळ सकाळचे हे सगळे कामं असतात बघा. आता दूध काढून झाले, आता दूध काढले बघा आणि म्हणलं वासराला पण दूध पाजून घ्यावा. तर बघा ते कसं पियतंय बघा तुटू तुटू. तर आपलं वासरू आता एक महिन्याचं पूर्ण होईल बघा दोन तारखेला. आणि दूध पण झालेलं आहे आता सगळं काढून. तिकडं कार्डांचं शाडांचं सगळं आता आवराआवर झालेली आहे. आता फक्त काय तर स्वयंपाक राहिलेला आहे. बघा त्याची धडपड किती चालली दूध पिण्यासाठी. बघा चला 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 चल बघा
त्याच्यासाठी केलं घ्या बाबा. काही दिसत नव्हतं. कोण बोलायचं आणि कसं बोलायचं.
असं तुमच्या संग बोलता बोलता याला किती बाटल्या पाजल्या तेच लक्षात नाही राहिलं, म्हणून एक एक्स्ट्रा पाजली. जाऊ दे, त्याला काय प्यायचं म्हणलं तर आखी बाट आखी बादली म्हणलं तरी पिईन ते, पण काहीतरी लिमिटच असतंय त्याला पण.
दाखव व्हिडिओ, दाखव दाखव कसं.
तर बघा कार्डांचं पण खाणं पिणं झालेलं आहे, म्हणजे गहून ते चारून आतमधून त्यांना बाहेर सोडलं आणि थोडा लिंबाचा पाला पण बांधला. कसा लिंबाचा पाला लय गुणकारी असतो सकाळ सकाळचं कार्डांना चारला म्हणजे, त्याच्यामुळं त्यांना कार्डांना थोडासा लिंबाचा पाला पण टाकलाय. बघा इकडं करडं मस्त मजेत. आता काय आपले करडं आता एक महिन्याने विकायचे पण आहेत. तर बघा तर बघा सकाळ सकाळचं हे आमच्या छकूच्या पप्पांचं असं काम असतंय, दूध गाळून बिळून काही रती बांधला जातं काही डेअरीला पण जाते. तर ते गाळून बिळून सगळं पद्धतशीर त्यांना ते भरावं लागत आहे. तर चला आता मी स्वयंपाकाला लागते. इकडं बाबाचा चहा पिऊन झालेला आहे. बाबा राम राम घाला आपल्या आपल्या पाहुण्या मंडळींना सगळ्यांना राम राम घातला बाबांनी. तर चला आता बाबांचा चहा पिऊन झालाय, छकुनी चहा बी दिला होता बाबांना. तर चला आता घेऊ आवरून. पडला आता पसारा ते आवरायचं चालू होतं, पण बघा वाल झालेला आहे एवढा, तर तो वाळा घातलाय. ऊन नसल्यामुळं मग हा वाल असाच पडवीमध्ये वाळायला टाकावा लागतोय. तर बघा पावसामुळं सगळीकडे नुसता राडाचे. इकडं वा मुगाचं सुद्धा काही भुसकाट असं अजून थोडंसं ते कुटायचं राहिलेलं आहे, तर ते पण ठेवलंय, त्याच्यात थोडा थोडा दाणा निघन म्हणलं, तर त्याच्यामुळं ते पण असंच पडलेलं आहे. आणि इकडं सगळं तर काय आहे शेतकऱ्याचं धर्म आहे म्हणल्यावर सगळी का असं थोडाफार राडाच राहतोय. तर बघा असं आहे काही शेंगा अशा आतमध्ये पण टाकलेल्या आहेत. तर आता घरान ते साफसफाई करून घ्यायचंय बघा, झाड लोट करून घ्यायचंय, तर तेच चाललेलं आहे आता. अगं छकू कुठं हिंडती ग तू?
अगं मम्मी, गणपती बसणार आहे ना, म्हणून आम्ही ना गणपतीचं शेड करीत होतो ग, अं, खड्डे खणीत होतो.
हा काय खड्डे खांदीत होते शेड बनवायचं का?
हा पण
आणि तू चपाती चहा चपाती आंघोळ पांघोळ आवरून मग जायचं ना.
अगं गणपती दोन दिवस आले म्हणून म्हटलं चला पटकन जाऊ आपण.
हा काय चहा गरम करून ठेवलेला आहे, घे मग चहा आणते, घे चहा चपाती खाऊन.
हा हा.
तर चला, गणपती आलेले आहेत आता जवळच. तर पोरांचं मंडळ आहे आमचं गणपतीचं, तर पो ते पण दाखवते मी तुम्हाला नंतर. मग दादा ते
तो तिकडेच आहे.
दादा नाही चहा प्याला का तो?
तो तो नाही प्यायला वाटते चहा.
सकाळपासून यांना काही खाण्यापिण्याचं काहीच नाहीये. तर बघा, तर मस्तपैकी चहा चपाती खायचं काम चालू आहे छकूचं. गरम आहे का चहा, का गरम करू?
गरम नाही, गरम कर ना.
बरं, तवर तूप लावून घे चल चपातीला. तोपर्यंत मी चहा ठेवते गरम करायला. आणि चला आता मला पण आवरून घ्यायचंय, कारण मला पण जायचंय कांदे लावायला. तर कांद्याचा सीजन आता चालूच झालेला आहे, कांद्याची लागवड. तर आता काय आपलं रानातलं काम सगळं आता म्हणजे अजून तर काय नाही, आता डायरेक्ट जावा सोयाबीन निघन आणि कांदे लावाय येईन तवाच. तर मग आता तोपर्यंत म्हणलं घरी बसोस तर आपलं जायचं कांदे लावायला. तर आम्ही आता जाणार आहे छायाताई ना आम्ही कांदे लावायला. तर चला मग भेटू आपण नंतर.
या
तर बघा छकू काय म्हणते तुम्हाला.
या चपाती खायला.
हा तर या तुम्ही सगळे नाश्ता कराय तिच्यासोबत. तर चला, तर बघा घरातलं सगळं आवरून आता वाजलेले आहे सव्वा दहा. तर आम्ही निघालेलो आहे कांदे लावायला. बघा इकडं आम्हाला फोना फोन येऊ राहिलेत, कारण गाडी तिकडं उभी राहिलेली आहे. आता आम्ही चाललेलो आहे तिघी जणी. तर चला आता कांदे लावितो, तुम्हाला पण दाखवतो आम्ही कसे कांदे लावित होते. तर बघा हे सारे आम्ही घरी तिथपर्यंत आणलेत. आल्या आल्या व्हिडिओ घेतला नाही मी, म्हणलं नको नाही का लगेच्या लगे, त्याच्यामुळं बघा. तर एका साऱ्यामध्ये आम्ही दोघी जणी होतो. तर काकू आजी मला जोडी होती आणि छायाताईला जोडी, तराळ मावशी होत्या बघा.
वाकलेले बाया. तर बघा कांदे एवढे लावलेत आम्ही.
तर आम्ही अशा चार जोड्या होतो कांदे लावायला.
तर बघा आम्ही एवढी लागवड केली आणि थोडक्यात येऊन थांबले इथं. बघा फक्त तीन किंवा चार जुड्यांची गरज होती आणि रोपच संपले. तर बाया सगळ्या कशा एकमेकाकडे बघून उभ्या राहिल्या. अरे वाडा ना, रोप रोप करा रोपावाल्यांना. बघा असं असतंय, रोपावाला आलाय रोप घेऊन तिकडं. बघा आता आता तेवढं तेवढं आम्ही लावून आता निघणार आहे घरी.
रोपच संपलंय आमचं.
हा तर रोप संपले, रोप लावू तेवढ्या दोन जुड्या, एवढं थोडं राहिले बघा, एवढं लावून मग आम्ही जाणार आहेत घरी. बाय बाय, तर बाय बाय करते.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि सर्वांनी स्वस्त राहा, मस्त राहा.